Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त ठरत असलेल्या वारुळवाडी हद्दीतील गुरुवर्य राप सबनीस विद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून ते कळकीच्या ओढ्यापर्यंत बांधलेली अनधिकृत भिंत पाडण्यास सार्वजनिक बांधकाम विभागानं काल सुरुवात केली आहे. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थांमध्ये वाद झाला. अतिक्रमण केलेली भिंत पाडण्यास तात्पुरती यावेळी स्थगिती देण्यात आली. ग्रामोन्नती मंडळाच्या जुन्या संरक्षण भिंतीला तडा जाऊ नये किंवा ती भिंत पडू नये म्हणून त्याला आधार होईल अशी भिंत बांधून द्यावी तरच अतिक्रमण केलेली भिंत पाडावी अशी भूमिका ग्रामोन्नती मंडळानं घेतल्यानं तात्पुरता वाद शांत झाला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, वारुळवाडीचे माजी उपसरपंच परशुराम वारुळे, सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष रमेश शिंदे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश तोडकर, मनसेचे तालुका उपाध्यक्ष अयाज जमादार, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष शिवदत्त संते, साईनाथ संते, मुरलीधर जाधव, शशिकांत पारदी, नितीन भालेराव, बबन जाधव, सुनील जाधव, सुरेश काळे, गुंजाळवाडीचे ग्रामस्थ किरण सोलाट, पवन वायकर, प्रमोद खांडगे, प्रमोद मेहर, राजेंद्र कोल्हे, राजेंद्र मेहर, ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ तसेच ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटे, कार्याध्यक्ष अनिल ताता मेहर, संचालक ऋषी मेहर, निलेश पाटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी केशव जाधव, दिव्य रायकर, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
साठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.